आपल्यात जे काय झालं ते अनपेक्षित होतं गं. वेगळं झाल्यावर आयुष्य कुठल्या दिशेला जाईल हेच समजलं नाही. कशी आहेस? त्यानं हलक्या आवाजात विचारलं, तिच्या हातावर आपला हात ठेवत. तिला याचा अजिबातच विसंगतपणा वाटला नाही. त्याच्या आवाजातील शांतपणा तिला तिच्या मनावर फुंकर मारल्यासारखा वाटला. तिनं मोबाईल पुढे केला. रिया 2.5 वर्षांची आहे. वाव, किती गोड! अगदी तुझ्यासारखीच दिसते. तो काही क्षण फोटोमध्येच हरवून गेला. त्याच्या डोळ्यात हलकीशी ओल दिसून आली. खूप वेगळं वाटतंय. आनंद आणि हुरहुर दोन्ही एकाच वेळी जाणवतंय. त्याच्या चेहऱ्यावर अनोख्या भावना उमटल्या. समजतंय, समजतंय. आज शब्द नाहीत, पण तुझे डोळे खूप काही सांगतायत. दोघंही काही क्षण एकमेकांकडे शांतपणे पाहत राहिले. निघायचं? वेळ संपत आली. तिनं नकळत स्वतःला सावरलं. हो. त्यानं हलकेच डोळे पुसले आणि उठला. तिची रिक्षा गर्दीत दिसेनासी होईपर्यंत तो तिथेच उभा राहिला. डेस्कवर जाऊन त्यानं मोबाईल उघडला. तिचा एक लहानसा मेसेज चमकत होता. Thanks. त्यांच्या नात्यातल्या अपुऱ्या राहिलेल्या क्षणाचा पूर्णविराम आज लागला होता. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.